नमस्कार, तुमचं स्वागत आहे डी आर व्ही न्यूज मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. आज आमच्या स्टुडिओमध्ये Dr. Vaishali Bhide आलेले आहेत. गेले ते अनेक वर्ष वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. त्या होमिओपॅथी म्हणून अनेक वर्ष त्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. जी तरुणांची आज जीवनशैली बदललेली आहे त्यामुळे नागरिकांमध्ये, तरुणामध्ये अनेक वेगवेगळे विविध असे आजार पसरलेले आहेत. याच संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत Dr. Vaishali Bhide आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे डी आर व्ही न्यूजमध्ये. तरुणामध्ये एक निद्रानाश अशा प्रकारचा जो आजार पसरलेला आहे त्याविषयी नेमकं काय सांगाल तुम्ही?
नमस्ते, मी doctor Vaishali Ashok Bhide, M D homeopathy. मी गेली तेरा वर्ष दादर शिवाजी पार्क एरियामध्ये अविरत रुग्णसेवा करत आहे. मी आज यांनी सांगितल्याप्रमाणे निद्रानाश याबद्दल चर्चा करणार आहे. तर निद्रानाश म्हणजे दर्जेदार झोप न लागणं. अर्थातच पेशंटला झोप यायला त्रास होतो आणि दर्जेदार झोपेची वेळ टिकवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी समस्या होते, म्हणून त्यांना चांगली झोप लागत नाही आणि उठल्यावर ते ताजेतवाने होत नाहीत. हा प्रश्न दिवसेंदिवस वाढत्या जीवनशैलीच्या त्रासामुळे आणि तणावांमुळे वाढत चाललेला आहे. आज जगभरात दोनशे सत्तावीस कोटी लोकांना या त्रासाने भेडसावलेला आहे आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.
ही नक्कीच एक गंभीर अशी बाब आहे. मात्र हा जो निद्रानाश जो आजार आहे तो त्याची काय कारणं आहेत, नेमकी ती कशामुळे तो निद्रानाश होतोय त्याविषयी काय सांगाल?
निद्रानाश या आजाराची मेन दोन कारणं आहेत, ज्याला आपण दोन गटात विभागतो.
हं. हं.
पहिलं म्हणजे प्राथमिक, दुसरं दुय्यम.
हं. अच्छा.
जेव्हा आपण त्याला प्राथमिक म्हणतो याचा अर्थ असा की दुसऱ्या कुठल्याही मेडिकल कंडिशनमुळे किंवा मानसिक रोगामुळे हे झालेलं नाही.
हं. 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 हं.
प्राथमिक म्हणजे एखाद्या व्यक्तीला खूप चिंता करायची सवय असेल किंवा खूप वेळ विचार करायची सवय असेल तर ह्या कारणांमुळे त्याला दर्जेदार झोप लागत नाही.
हं. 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 अच्छा. त्याचे नेमकं जे प्रकार काय आहेत किंवा कोणत्या वयोगटामध्ये हा आजार प्रकर्षाने जाणून येतोय?
हा आजार आधी आपण बघितलं तर वयोवृद्धांमध्ये जास्त आढळून यायचा, परंतु आता मोबाईलच्या जास्त वापरामुळे, गॅजेट स्क्रीनमुळे आज आम्ही तरुणांमध्ये सुद्धा आणि किशोरवयीन मुलांमध्ये सुद्धा हा त्रास खूप वाढताना बघतोय.
हं. अच्छा. बरं. हं. हं, हं. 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 मॅडम, निद्रानाशाची दुय्यम कारणं कोणती आहेत त्याविषयी काय सांगाल?
निद्रानाशांची दुय्यम कारणं बरीच सारी आहेत. त्यात किरकोळ कारणं म्हणजे जागेत होणारे बदल किंवा नोकरीच्या ठिकाण बदल किंवा रात्रपाळी अशी कारणं आहेत किंवा मानसिक तणाव. दुसरं म्हणजे मूड डिसऑर्डर किंवा मानसिक आजार, anxiety डिसऑर्डर, पॅनिक डिसऑर्डर्स किंवा डिप्रेशन हेही निद्रानाशाला तितकंच कारणीभूत आहे.
हं.
तिसरं म्हणजे दीर्घकालीन चालणारे आजार म्हणजेच डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर हृदयविकार, हॉर्मोनल प्रॉब्लेम्स या सगळ्यांमध्ये निद्रानाश हा एक कॉमन सिम्पटम आहे.
हं.
ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, कारण जसं आपण म्हणतो की ह्या सगळ्या आजारांमध्ये निद्रानाश हा कॉमन सिम्पटम आहे, त्यातच एक महत्त्वाची गोष्ट अशी की जर हे आजार नसतील आणि फक्त निद्रानाश असेल तर हे सगळे आजार वाढण्याची शक्यता खूप प्रमाणात वाढते.
अच्छा, समजा हा जो आजार आहे त्या आजारापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल, त्याच्यावर कुठली औषध पद्धती, उपचार पद्धती आहे, त्याविषयी काय सांगाल?
या आजारासाठी आप दोन गोष्टींचं फार महत्त्वाचं, एक जीवनशैलीतले बदल ज्याला आपण लाईफस्टाईल चेंजेस म्हणतो आणि दुसरं म्हणजे होमिओपॅथीची औषधं. लाईफस्टाईल चेंजेसमध्ये झोपण्या अगोदर एक तास किंवा मिनिमम पंधरा मिनटं तरी कुठल्याही मोबाईल स्क्रीनकडे न बघणं किंवा कुठल्याही स्क्रीनकडे न बघणं, जेणेकरून आपल्या डोळ्यावर लाईट पडत नाही, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे झोपताना आपण श्वासावर लक्ष ठेवणं. ज्यांना खूप insomnia चा त्रास आहे किंवा निद्रानाश, त्यांना आम्ही टेक्निक सांगतो की श्वासावर लक्ष ठेवणं, हळूहळू त्यांनी आपल्याला झोप येत जाते. तिसरं म्हणजे रात्री जेवण जेवताना किंवा रात्रीचं जेवण खूप जास्ती न करणं किंवा खूप तेलकट तुपकट न खाणं, जेणेकरून आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊन त्यांनी झोपेच्या दर्जावर प्रमाण परिणाम होऊ शकतो.
अच्छा.
ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड कराव्यात.
अच्छा. अच्छा, या हा जो आजार आहे याच्यामध्ये समजा निरोगी असेल तर जास्त झोपेमुळं किंवा ह्या निद्रानाशामुळं तरुणांचं जो लठ्ठपणा प्रमाण वाढलेलं आहे, नेमकं ह्याच कारणामुळे वाढतंय असं वाटतंय का तुम्हाला?
निद्रानाशामुळे एक प्रॉब्लेम असा होतो की दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा एक व्यक्ती, निरोगी व्यक्ती उठतो तेव्हा त्याच्या ब्रेनमध्ये हे कळलेलं असतं किंवा त्या बॉडीला हे कळलेलं असतं की आज आपली जी कॉन्सन्ट्रेशन किंवा आपलं जे अवेअरनेस आहे ते कमी आहे आजच्या दिवसाची कामं करण्यासाठी.
हं. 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 हं.
त्यामुळे असं थोडे दिवस झाल्यानंतर बॉडीमध्ये स्ट्रेस हॉर्मोनची लेवल वाढायला लागते. बॉडी स्ट्रेस हॉर्मोन्स वाढवतो कोपअप करायला त्या दिवसाच्या कामांसाठी.
अच्छा.
आणि हे जेव्हा जास्ती प्रमाणात होतं किंवा जास्ती दिवस किंवा महिने होतं तेव्हा लठ्ठपणा येतो आणि शरीरावर काळे चट्टेसुद्धा येऊ शकतात.
हं. अच्छा, याच्यामध्ये काही झोपेच्या पद्धती असतात का? जो हा जो निद्रानाश जो आजार आहे त्याच्यामध्ये काही झोपेच्या वेगवेगळ्या अशा काही पद्धती असतात का? त्याविषयी काय सांगाल?
आपल्या झोपेची पद्धतीमध्ये आपल्या बॉडीमध्ये एक बायोलॉजिकल क्लॉक असं सेट आहे, ज्याच्यामुळे आपण पूर्ण दिवसाचं आपलं आकलन होतं आणि कुठला हॉर्मोन कधी रिलीज होणार, आपण कधी झोपणार, कधी उठणार, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स कधी होणार, हे सगळं ठरलेलं असतं.
हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
आता स्लीप सायकल हा बायोलॉजिकल क्लॉकचा एक मेन अंग आहे.
हं. ओके.
तर ही स्टेज हे आपण चार स्टेजमध्ये डिवाइड करतो.
हं.
पहिल्या तीन म्हणजे N R E M one two three, N R E M म्हणजे नॉन रॅपिड I movement, आणि चौथी आर ई एम म्हणजे rapid eye movement stage four.
हं. हं. हं.
तर पहिली स्टेज दहा मिनिटासाठी असते, ज्याच्यामध्ये जस्ट आपण झोपायला सुरुवात केलेली असते.
बरं. हं.
अशा वेळेला जर तुम्ही उठवलं तर माणसाला कळतही नाही की तो झोपत होता.
अच्छा.
दुसरी स्टेज असते ती एक पंधरा मिनटं ते वीस मिनटं राहते.
हं.
याच्यामध्ये श्वासाची गती धीमी होते, आपले हृदयाचे ठोके हलके होतात.
हं. हं.
हळूहळू होतात आणि आपलं बॉडी टेम्परेचर ड्रॉप व्हायला लागतं, डोळ्याची मुवमेंट कमी होते आणि वा आजूबाजूचे आवाज येणं कमी होतं.
हं, हं. हं. बरं.
स्टेज थ्री ही सर्वात महत्त्वाची स्टेज आहे.
ओके.
ही एक चाळीस मिनटं चालते, एक तीस ते चाळीस मिनटं.
हं. हं.
या स्टेजमध्ये आपण डीप स्लीपमध्ये जात असतो.
हं.
ह्या स्टेजमध्येच ग्रोथ हॉर्मोन रिलीज होतो, ज्यांनी सगळ्या शरीराची चांगली वाढ होते.
अच्छा.
म्हणूनच आपण लहान मुलांना चांगली झोप घ्यायला नेहमी सांगतो. असं या स्टेजमध्ये मेलेटॉनिन हा हॉर्मोन रिलीज झालेला असतो मॅक्झिमम.
ओके.
हा जो हॉर्मोन आहे या हॉर्मोनमुळे डीप स्लीप ही लागते आणि हीच स्टेज असते जेव्हा आपली बॉडी सगळ्या शरीराचा बघत असते की कुठे काय रिपेअरची गरज आहे आणि इम्युनिटीमध्ये काय चेंज करण्याची गरज आहे, प्रतिकारशक्तीला काय करायला हवं की अजून चांगली करायला.
हं. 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 अच्छा. हं.
ह्या सगळ्या घडामोडी, या सगळ्याचं अवलोकन ह्या स्टेजमध्ये सुरू असतं. त्यामुळे ही स्टेज फार महत्त्वाची आहे. ह्या स्टेजमधून आपण जेव्हा पुढे जातो ती असते stage four, that is rapid eye movement.
हं. Okay.
ह्या स्टेजमध्ये आपण स्वप्न बघतो, डोळ्याची हालचाल आणि मेंदूची ॲक्टिव्हिटी वाढते आणि शरीर आणखीन रिलॅक्स होतं.
हं. हं.
तर अशा या चार स्टेजेस सुरू असतात. एका रात्रीच्या झोपेत आपण चार ते सहा वेळा किंवा जास्त या स्टेजेसमधनं जातो आणि या डीप स्लीपची स्टेज आपल्यासाठी फार गरजेची असते.
हं.
मी म्हटलं तसं यात ग्रोथ हॉर्मोनसुद्धा रिलीज होतो आणि मेमरी स्टोरेज इन्फॉर्मेशन होतं.
ओके. बरं.
आपण दिवसभरात काय शिकलोय ते कसं कंपार्टमेंटमध्ये टाकून कसं स्टोअर करायचं ते ह्या स्टेजमध्ये बॉडी करते.
हं, हं. ओके. बरं. अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा जो निद्रानाश आहे प्रामुख्याने वयोवृद्ध अ, लोकांमध्ये दिसून येतो. हाच आजार लहान मुलामध्ये देखील असतो का? त्याचं आणि तो असेल तर अ, त्या लहान मुलं ह्या आजाराचा कशा प्रकारचा सामना करतायत त्याविषयी अ, तुम्ही काय सांगाल?
दुर्दैवाने निद्रानाश हा प्रकार लहान मुलांमध्ये खूप वाढत चाललेला आहे.
अच्छा, बरं.
आपण मगाशी म्हटलं तसं ह्याचं मेन कारण आहे जे आपण मोबाईल मुलांच्या हातात दिलेले आहेत आणि टी व्ही टाईम जो आपण त्याला दिला आहे त्याचं हे मेन कारण आहे.
हं. हं, हो. हं. हं.
काही महिने किंवा काही आठवडे झाल्यानंतर जी इनिशियल लक्षणे दिसतात प्राथमिक, ती म्हणजे मुलांची चिडचिड वाढते, त्यांचा आळस वाढतं, लठ्ठपणा वाढतो, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आणि मेमरी हे दोन्हीही कमी होतं.
हं. हं. हं, हं. ओके. हं. हं.
थोड्या वेळाने किंवा काही कालांतराने ह्या मुलांना शाळेमध्ये सुद्धा कॉन्सन्ट्रेशनचे इश्यूज येतात आणि शाळेमधनं सुद्धा कंप्लेंट यायला लागतं.
अच्छा. हे जे अ, निद्रानाशामुळे आपल्या जे शरीराचं जे घड्याळ आहे ते बिघडलेलं आहे असं वाटतं काय सगळ्यामुळे तुम्हाला? आणि त्याचं काय परिणाम असतात नेमकं?
अतिशय बिघडलेलं आहे. त्याचा परिणाम पूर्ण शरीरावर होतो.
हं, हं.
मोठ्यातले मोठे आजार म्हणजे एक ब्लड प्रेशर म्हणा, डायबिटीज म्हणा किंवा हृदयाचे रोग म्हणा, थायरॉइड प्रॉब्लेम्स म्हणा, इतर hormonal problems P C O D सारखे, हे सगळ्या या सगळ्यांचं प्रमाण निद्रानाश जर व्यक्तीला असेल तर वाढतं.
म्हणजे ह्या सगळ्या आजारांचा एक कॉमन सिम्पटम निद्रानाश आहे. तसंच ज्या व्यक्तीला हा कुठलाही आजार नाही परंतु त्याला निद्रानाश आहे आणि खूप महिने भेडसावतोय तर त्या व्यक्तीला हे सगळे आजार होण्याची शक्यता खूप प्रमाणात वाढते.
हं, हं. हं. बरं.
दोन हजार सोळामध्ये एक स्टडी केला गेला, त्यात लोकांनी बघितलं की त्याचा निष्कर्ष असा आला की जर तुम्हाला निद्रानाश असेल आणि लाईफमध्ये तुमच्या स्ट्रेस असेल तर काही महिन्यानंतर तुम्हाला डिप्रेशन होण्याची शक्यता खूप वाढलेली असते.
बरं. हं. हं. ओके.
तसंच निद्रानाश असेल तर anxiety डिसऑर्डर्स आणि डिप्रेशन आपण बघ त्याचंही प्रमाण वाढलेलं असतं.
हं.
त्याशिवाय बॉडीची प्रतिकारशक्ती कमी होते, वुंड हिलिंग कमी होतं, मूड डिसऑर्डर्स होतात, कॉन्सन्ट्रेशन प्रॉब्लेम्स येतात आणि दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा चॅलेंजेस यायला लागतात.
ओके. हं. अच्छा. तुम्ही होमिओपॅथी तज्ज्ञ आहात, अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. निद्रानाश या आजारावरती होमिओपॅथीमध्ये कशा प्रकारची उपचार पद्धती असते त्याविषयी काय सांगाल? एक आणि उपचार पद्धती पद्धतीचा जो काळ असतो तो काळ एकूण एकूण त्याचा कालावधी किती असतो?
होमिओपॅथीमध्ये आम्ही नेहमीप्रमाणे एक लॉंग केस घेतो. त्याचं कारण असं की आम्ही निद्रानाश ह्या सिम्पटमची ट्रीटमेंट करत नाही.
हं. हं.
आम्ही पेशंटला ज्याला निद्रानाश झालाय त्याला औषध देतो.
हं.
अर्थात ज्या कारणामुळे निद्रानाश झालाय त्या कारणाचा शोध घेतो आणि त्या तो आमचा ट्रीटमेंटचा प्रमुख उद्देश असतो.
हं. हं.
म्हणजेच फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक देते. आमच्याकडे एक महिला आलेल्या पासष्ट वर्षाच्या, त्यांना डायबिटीज होतं गेले पंधरा वर्ष, परंतु निद्रानाश हा गेले आठ महिने होता. जेव्हा आम्ही त्यांच्याशी डिटेलमध्ये बोललो तेव्हा आम्हाला असं कळलं की आठ महिन्यापूर्वी त्यांचा एकुलता एक मुलगा ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये त्यांनी गमावलेला. त्याच्यानंतर रोज रात्री त्या विचारात करत बसायच्या आणि त्याच्यामुळे त्यांची झोप येणं बंद झालं होतं. तर जेव्हा आम्ही त्यांना औषध दिलं तेव्हा आम्ही हा फॅक्टर त्यात कन्सिडर केला की त्यांना विरह वेदना खूप झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना झोप लागत नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे ह्या हा सिम्पटम कन्सिडर करून त्यांना औषध दिलं. एक दोन महिन्यानंतर त्यांना चांगली झोप यायला सुरुवात झाली.
अच्छा.
दुसरं म्हटलं आपण लहान मुलांमध्ये तर तशीच एक केस झालेली.
हं.
एकदा आमच्याकडे एका लहान मुलीला घेऊन त्यांची आई आलेली. मुलगी तेरा वर्षाची होती आणि त्या मेन त्यांचा प्रॉब्लेम होता की मुलीचे केस पिकत होते. आम्ही जेव्हा तिची हिस्ट्री घेतली तेव्हा कळलं की हिलाही निद्रानाश आहे एवढ्या कमी वयात, तो सुद्धा एक वर्षापासून.
हो. हं, हं.
त्याचं कारण असं होतं की ही मुलगी नेहमी पहिली दुसरी यायची, परंतु त्या याच्या आधीच्या वर्षी तिचा रँक गेलेला आणि खालचा रँक आला तिला.
बरं. हं.
त्याच्यामुळे तिला इतकं वाईट वाटलं की ती पूर्ण रात्र जागत बसायची की ते बाकीच्या ज्यांना पुढचा रँक आला त्यांना आपण खाली कसं पाडावं.
हं.
त्यामुळे तिने मला अगदी प्रामाणिकपणे सांगितलं की मला जेलसी खूप होते आणि ते विचार मला खूप त्रास देतात.
बरं. <chuckles>
त्यामुळे अशा ह्या मुलीच्या केसमध्ये आम्ही जेलसी आणि त्याच्यामुळे झालेला निद्रानाश हे घेतलं आणि त्याच्यावर प्रिस्क्रिप्शन केलं, त्यावर तिला औषध दिलं आणि त्याच्यानंतर ती सगळ्याच प्रकारे सुधारली.
हं. हं. अच्छा.
हा निद्रानाश आहे तो औषध उपचार पद्धतीशिवाय बरा होऊ शकतोय का?
औषध पद्धती उपचारशिवाय होय, जर नुकताच सुरू झाला असेल तर नक्कीच तसं होऊ शकतं.
म्हणजे तुमचा काय अनुभव आहे? हां. हं. हं.
मी म्हटलं तसं फक्त जीवनशैलीतले जे दुर्दैवी बदल झालेले आहेत त्याच्या कारणाने जर तो झाला असेल तर आपण ते करेक्शन करून लाईफस्टाईल चेंजेस करून ते करू शकतो.
हं, हं. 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 हो. हं.
परंतु जो निद्रानाश दीर्घकाळ राहिलेला आहे तो आपल्या आपण बरं होणं कठीण असतं, त्याला औषध द्यावं लागतं आपल्याला.
हं. बरं. अ, हा प्राथमिक समजा निद्रानाश एखाद्याला समजा एखाद्याला होणार आहे, त्याची लक्षणं त्यांनी कशी ओळखावी? जर जर एखाद्याला समजून येत असेल की बाबा मला निद्रानाश झाला आहे, त्याची लक्षणं काय असतील प्रथम?
मेन लक्षण म्हणजे चांगली झोप लागत नाही किंवा झोपायला गेल्यानंतर विचार येत राहतात आणि सकाळी उठल्यानंतर ताजातवानं वाटत नाही, ही याची मेन लक्षणं आहेत.
हं. हां. हं. हं. ओके. हं.
निद्रानाश जितका वेळ राहतो तितका वेळ आपण मगाशी म्हटलं तसं मोठमोठ्या आजारांची शक्यता वाढत जाते.
हं. अच्छा. अ, त्याचबरोबर तुम्ही होमिओपॅथी म्हणून अनेक वर्ष कार्यरत करत आहेत. Manraj Pratishthanचं कुर्ल्यामधील माशिला क्लिनिक देखील तुम्ही तिथे सेवा देत आहेत. त्याविषयी काय सांगाल? त्याच्या पाठीमागची काय तुमची भूमिका आहे?
Manraj Pratishthan यांचं मा शीला क्लिनिक यांचं दुसरं जे वर्धापन दिन होतं त्या सोहळ्यात मी सहभागी झालेले.
हं. हं. हं.
तेव्हा प्रकाश आमटे, पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे त्या सोहळ्यात बोलले होते.
हं. हं.
तेव्हा त्यांनी मनराज प्रतिष्ठानचे ट्रस्टी आहेत श्री मनोज नथानीजी यांची अगदी तोंड भरून प्रशंसा केली की ते कसं फक्त दहा रुपयात मुंबईसारख्या ठिकाणी एवढी चांगली रुग्णसेवा देतात.
हं. हं. हं, हं. अच्छा, हो.
मी त्यांचं कॅम्प्स बघितल्या, त्यांनी भरपूर मेडिकल कॅम्प्स केलेले आहेत आणि ते अतिशय चांगली आणि व्यापक रुग्णसेवा करत आहेत.
हं.
तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता. तेव्हा मी ठरवलं की मलाही या कामात सहभागी व्हायचं आहे.
अ, गेली अनेक वर्षे तुम्ही होमिओपॅथी म्हणून अ, अनेक या वैद्यकीय क्षेत्रात काम करतायत. असे आजार निद्रानाश असतील किंवा पचन ज्या ज्यांना होत नाही, वेगवेगळ्या आजारावर तुम्ही संशोधन केलेलं आहे.
बरोबर, येस.
तुम्ही पुस्तकं लिहिलेली आहेत, तुम्ही साहित्य त्या संदर्भातलं साहित्य लिहिलेलं आहे. त्याविषयी काय सांगाल? ती प्रेरणा तुम्हाला कुठून मिळा कुठून मिळाली त्याविषयी काय सांगाल?
मी होमिओपॅथीमध्ये एक पुस्तक लिहिलेलं आहे, होमिओपॅथिक मटेरिया मेडिका, म्हणजे होमिओपॅथीच्या औषधांवर पुस्तक लिहिलेलं आहे.
हं. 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 हं.
त्याचं नाव आहे unlocking the Boger synoptic key part one.
Okay.
या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच फेब्रुवारीला झालेलं आहे.
ओके.
आपले महाराष्ट्राचे डेप्युटी सी एम माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झालेलं आहे.
हं. वाह!
तर ह्या पुस्तकावर मी दोन हजार नऊपासून काम करत आहे.
हं.
मला माझ्या प्रोफेसरनी हे पुस्तक लिहायला प्रोत्साहन दिलं होतं, तेव्हापासनं ही सुरुवात झाली आहे. ह्या पुस्तकाचा मेन उद्देश असा आहे की जे होमिओपॅथीची औषधांचं नॉलेज स्टुडंट्सना ग्रास्प करता येत नाही किंवा जसं आहे तसं वाचून त्याचा नीट अर्थ लावता येत नाही, तर त्यासाठी बऱ्याच रिलायबल ऑथर्स, बरेच रिलायबल डॉक्टर्सचे मटेरियल गोळा करून त्यांच्यासमोर प्रेझेंट करणं, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त त्याचा वापर करता येईल, यासाठी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
हं. हं.
याचा वापर डॉक्टर्स आणि स्टुडंट्स दोघंही अतिशय चांगलं करू शकतात.
जे निद्रानाश असेल किंवा वेगवेगळे आजार आहेत, या संदर्भात तुम्ही जनजागृती करण्यासाठी अनेक व्हिडिओज वगैरे बनवलेले आहेत, त्याविषयी काय सांगाल? नेमकी ती कशा प्रकारची तुम्ही जनजागृती करताय?
मी गेले सहा आठ महिने वेगवेगळ्या आजारांवर आणि त्याच्या होमिओपॅथिक ट्रीटमेंटवर व्हिडिओज बनवत आहे आणि ते व्हिडिओज अपलोड करत आहे यूट्यूबवर, जेणेकरून लोकांना त्या आजाराबद्दल माहिती मिळेल, ते आजार प्रिव्हेंट कसे करायचे ह्याचीही माहिती मिळेल आणि होमिओपॅथी या आजारांमध्ये किती रोल प्ले करतं आणि स्कोप काय आहे तेही त्यांना कळेल. त्यासाठी मी हे व्हिडिओज अपलोड करायला सुरू केलेले आहेत आणि समाजाचं जे माझं देणं लागतं ते द्यायला सुरू केलेलं आहे.
जो निद्रानाश आहे त्या आजारा आजाराच्या संदर्भामध्ये Dr. Vaishali Bhide यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तरुणांना आमचं हेच आव्हान आहे की Dr. Vaishali Bhide यांनी जो सल्ला दिलेला आहे तो सल्ला प्रत्यक्षा प्रत्यक्षामध्ये नागरिकांनी उतरवण्याची गरज आहे. मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि निद्रानाश या आजाराविषयी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.